नमस्कार, मी ऐश्वर्या अडवाड loknirdhaar चॅनलमध्ये स्वागत करते. आत्ताची बातमी आहे मालवणची. मालवण तालुक्यामध्ये दिनांक 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान महसूल आणि वन विभाग यांच्या माध्यमातून महसूल पंधरवडा चालू आहे. त्यामध्ये अनेक योजना, प्रकल्प सर्वसामान्य जनतेसाठी यांचं मार्गदर्शन ठिकठिकाणी आयोजित करत आहेत. त्यापैकी "सैनिक हो तुमच्यासाठी" हा सुद्धा एक उपक्रम घेतला गेला. यामध्ये मालवण तालुक्यातील माजी सैनिकांना तहसीलदार कार्यालय मालवण येथे आमंत्रित करण्यात आले. उपस्थित माजी सैनिक आणि कुटुंबीय यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर तहसीलदार वर्षा झालटे, निवासी नायब तहसीलदार यांनी आस्थेने विचारपूस केली. माजी सैनिकांच्या अडीअडचणीवर सकारात्मक चर्चा केली. मुलांच्या शिक्षणाबाबतीत मार्गदर्शन केले. शासकीय योजनांची माहिती दिली. त्याचप्रमाणे माजी सैनिक मंगेश खोत यांना त्यावेळी शेतकरी दाखला प्रदान करण्यात आला.
नमस्कार, मी वर्षा झालटे, malavan tahsildar. आमच्या महसूल पंधरवड्याअंतर्गत आज आमचा सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम होता. यासाठी माझ्या तालुक्यातले जे माजी सैनिक आहेत आणि त्यांचे कुटुंबीय आहेत ते आज इथे हजर होते. आज आम्ही चांगल्या पद्धतीने सुसंवाद घडवून आणलेला आहे. आज आमचे एक माजी सैनिकांना शेतकरी दाखला पण आम्ही प्रदान केलेला आहे. यांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. शासनाकडून शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांची पण मी त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्या योजनेचा त्यांनी लाभ घ्यावा यासाठी मी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की एकच दिवस नाही तर तुमच्यासाठी आमचा प्रत्येक दिवस आहे. तुम्ही कोणत्याही दिवशी येऊन तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे येऊन त्याचं सोल्युशन तुम्हाला मी देईल. नमस्कार, thank you.
नमस्कार, मी दीपक अनंत बागवे, राहणार मसुरे, देऊळवाडा. मी 17 मराठामध्ये मी सर्व्हिस केली, मराठा रेजिमेंटमध्ये, आणि जवळजवळ मी सगळ्या बॉर्डर फिरलेलो आहे. त्यात परत मी शांती सेनेत श्रीलंकाला होतो, भूटान या परदेशात 3 वर्ष होतो. त्यामुळे 2 विदेश माझे दौरे झालेले आहेत आणि मी काश्मीरपासून नागालँडपर्यंत सगळ्या बॉर्डर मी कवर केलेल्या आहेत. आणि जे बर्फाच्छादित प्रदेशात मी जवळजवळ 8 वर्ष काढलेली आहेत. आणि माझ्याच ह्याच्यामध्ये ऑपरेशन विजय म्हणजे जे कारगिल युद्ध झालं त्या टायमाला मी नौशेरा सेक्टरमध्ये होतो, पुंछ एरियामध्ये. तिथे मी त्या टायमाला सर्व्हिस केली कारगिल युद्धामध्ये. आणि बाकीच्या वेळेस मी अरुणाचल प्रदेश, सिक्कीम या ठिकाणी पण मी नोकरी केलेली आहे, काय चायना बॉर्डरवरती. त्यामुळे माझ्या आत्तापर्यंत आणि आज मला इथे यांनी आपल्या malavan tahsildar ऑफिसकडून आज जे आमचा बोलून आम्हाला सगळे सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी व्यक्तिशः आभारी. आमच्या अडीअडचणी काय आहेत त्या मॅडमने आपुलकीने आम्हाला विचारलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं हा नुसता पंधरवडा नसून इतर वेळी पण तुम्ही आलात तर आम्ही तुम्हाला वेळोवेळी अग्रक्रमाने सहाय्य करू असं मॅडमने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या नक्कीच त्याची पूर्तता करतील. याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
मी ex POME, आर्मीचा इक्विलंट हवालदार म्हणून रिटायर झालो 2012 साली. मालवण तालुक्यामध्ये मी आता नुकताच ट्रान्सफर आलो आहे आणि ग्रामपंचायतीच्याद्वारे आम्हाला सांगितण्यात आलं की सैनिकांचा गुणगौरव कार्यक्रम आज तहसीलदार कार्यालय मालवण येथे होणार आहे. तहसीलदार मॅडमनी आमचे ह्या कार्यक्रमामध्ये प्रॉब्लेम्स जाणून घेतले, त्याला रेमेडियल ॲक्शनसाठी पण त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि आजच्या तारखेला महसूल पंधरवडा ह्या 15 दिवसाच्या याच्यामध्ये जे सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमामध्ये आमच्यासाठी जो हा कार्यक्रम केला त्याबद्दल मी तहसीलदार मॅडमचे खूप खूप आभारी आणि जेवढे माझे माजी सैनिक मित्र, सिनियर्स, ज्युनियर्स यांच्यातर्फे त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुम्हाला एक शेतकरी दाखला जो मिळाला नव्हता आतापर्यंत, तोही तुम्हाला आता इथे देण्यात आला, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हो. हो. मला ॲक्च्युली जास्त फिरावं लागलं नाही त्यासाठी. तो सुरळीत म्हणजे जी सुरळीत यंत्रणा म्हणतात त्या यंत्रणेच्याद्वारे मला तो लगेच करून मिळालेला आहे आणि आजच्या दिवशी मी ॲक्च्युली विसरलो होतो, पण ते आजच्या दिवशी मिळालं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप thanks म्हणतो.